पोलीस असलेल्या पतीने पोलीस पत्नीच्या त्रासाला कंटाळून बुधवारी दिनांक सात रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जीवन संपवले होते. या प्रकरणी संशयित पत्नीला अटक करण्यात आली असून तिला दिनांक नऊ रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी भार्गवी भोसले यांच्या न्यायालयात हजर केले असता सोमवारी दिनांक बारापर्यंत पोलीस कोठडी सुनावली. धनश्री बाळासाहेब मांढरे असे या संशयित महिलेचे नाव असून धनश्री हिचा मित्र संशयित हवालदाराने शिंदे सध्या फरार झाला आहे. तर मृत आकाश तोगे असे पतीचे नाव असून या प्रकरणी मृत आकाश तोगे याचा भाऊ सूरज अभिनाथ तोगे, वय वर्ष सत्तावीस, राहणार घोळेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा solapur, हल्ली मुक्काम भानुगर, धाराशिव यांनी करमाळा पोलिसांमध्ये फिर्याद दिली. आकाश तोगे यांनी बुधवारी रात्री भाड्याच्या घरामध्ये जीवन संपवले होते. मृताचा भाऊ सूरज तोगे, वय वर्ष सत्तावीस यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की धनश्री यांनी तिचा साथीदार शिंदे यांच्या मारहाण आणि धमकीला कंटाळून आकाश तोगे यांच्या टोकाचे पाऊल उचलले. त्यामुळे संशयित आरोपी म्हणून धनश्री मांढरे तसेच शिंदे यांच्यावर करमाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदन शिवे करीत आहेत.